वापरली आहे ही ठोकळ भाषा आहे. ही आपण गेले कित्येक वर्ष या सभागृहात वाचतोय, ज्या भाषेचा ठोकळा पद्धतीने उपयोग केला जातो. आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला आहे, तो वैष्म ना साहेब, विष्म, वेश्म. आता किती लोकांना माहिती आहे हा शब्द? या सभागृहातल्या किती लोकांना हा शब्द माहिती आहे?
निवासस्थान ना?
हा
निवासस्थान.
हो, आपल्याला माहिती आहे, आपण तर विद्वान आहात. हे विद्वानांचं सभागृह आहे. पण
तुम्ही एक विचारलं म्हणून मी आपलं उत्तर दिलं.
मग साधा शब्द वापरा ना. तुमचं घर जप्त करू, तुमचा वाडा जप्त करू, तुमचं निवासस्थान जप्त करू. अरे असे असे शब्द टाकायचे की पकडलेल्या माणसाला असं वाटेल की काय झालंय, काय काय जप्त करणार आहेत. म्हणजे ही भाषा कुठली आहे? अगदी सोपं सारं सरळ बिल आणलं असतं की बाबा दहशतवादी कृत्य करणार. आता माझा साधा विचार, डाव्या संघटना, उजव्या संघटना, उजव्या संघटना धर्मावरती आधारित. मग पहलगाममध्ये ज्या लोकांनी हल्ला केला त्यांना तुम्ही सोडणार उजव्या आहेत म्हणून? ते पण धर्माच्या आधारावरती आहेत ना. त्यांनी आपल्या माणसाला विचारून विचारून हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या ना. मग हे उजव्या विचारसरणीचे लोक ठरतात जे धर्माच्या आधारावरती संघटना चालवतात. मग यांना तुम्ही वेगळा न्याय देणार? मग तुम्ही फक्त डाव्यांसाठी का, उजव्यांसाठी का नाही? डावे आणि उजवे तुम्हाला वेगवेगळ्या करता येणार नाही. या बिलात आमचं बघा, तुमच्या बिलाला समर्थन आम्ही देतोय. कशासाठी देतोय? की दहशतवाद, नक्षलवाद, माओवाद्यांशी संबंधित असलेले लोक एक एक शोधून शोधून काढा आणि त्यांना कायमच्या आतमध्ये टाका, ते मरेपर्यंत सुटले नाही पाहिजेत, याच्यासाठी बिलाला समर्थन आहे. परंतु तुमचं हे जे बिल आहे हे ठराविक उद्देशाने आणलेलं बिल आहे. याच्यामध्ये जी काही तुम्ही रचना केलेली आहे बिलाची, या रचनेतना तुमचा उद्देश जो तुम्ही आत्ता मांडला तो सिद्ध होत नाहीये. जी सिस्टीम तुम्ही लावलेली आहे ती पूर्ण परिपूर्ण नाही आहे. सिस्टीम सगळ्या तुमच्या हातात ठेवलेल्या सिस्टीम आहेत. कारण मी जे कायदे बघितले, ज्या कायद्यांचा वापर फक्त राजकीय कारणासाठी केला जातो, जसा PMLA. PMLA मध्ये 15-15 महिने माणसं आतमध्ये ठेवायची आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात मॅटर जातं त्यावेळेला तुमचा वकील उभा राहतो आणि सांगतो we don't have any objection to release. 15 महिन्यानंतर सांगितलं जातं I don't have any objection to release. अरे त्या माणसाची 15 वर्ष महिने फुकट गेले, त्याच्या आयुष्यातला 15 महिने त्याला जेलमध्ये राहावं लागलं, कठोर कठोर संकटाला त्यांना सामोरं जावं लागलं. याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्या आयुष्यातले 15 महिने तुम्ही खराब करून टाकले, त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि नंतर मग शेवटी सुप्रीम कोर्टात सांगायचं ठीक आहे, सोडून द्या त्याला.
उद्देश असा असता कामा नये, एखाद्याला उचलायचं, एखाद्याला टाकायचं आतमध्ये, त्याची बदनामी करून टाकायची. जो खरा दहशतवादी आहे, नक्षलवादी आहे, त्याच्यावरती जी कडक कारवाई करायची ती UAPA मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. हे बिल आणायची त्याच्यासाठी काही गरज नाही आहे. आणि हे जर बिल तुम्हाला आणायचंच असेल तर ह्या बिलामध्ये अतिशय स्पष्टता हवी की हे बिल नक्षलवाद्यांसाठीच आहे, हे बिल माओवाद्यांसाठीच आहे, हे देशविघातक शक्तींसाठीच आहे, जे देशामध्ये आपल्या सभ्यतेचा आव आणून विघातक कृत्य करतायत त्यांच्या विरोधातलं आहे. आम्ही मान्य करू बिल, आजही सांगतो आम्ही सगळे मान्य करू, असं कोणी आम्हाला इथे विरोधक नाही आहे, कारण आम्ही देशप्रेमी आहोत. देशाच्या बाजूने जर एखादी गोष्ट येत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु हे सगळं UAP मध्ये आहे. टाडा मिसा होताच ना, पण UAPA हा कायदा जेव्हा बनला त्याचा काढा तुम्ही ढाचा, त्याचे बघा ऑब्जेक्ट्स UAPA चे, याच्यातला अशी कुठली गोष्ट आहे की जी UAPA मध्ये नाही आहे? मग हे का वेगळं? आणि तरी पण तुम्हाला वाटत असेल की UAPA ला लुपहोल्स आहेत, UAPA मधनं माणसं सुटतायत, UAPA ला, तर केंद्राकडे पाठवा आणि ह्या बिलाला बदलून आणा. ह्या बिलाचं तुम्ही नाव असं करा की हे देशभक्त जे देशविघातक लोकांच्या साठीचं बिल आहे, हे नक्षलवाद्यांच्या विरोधातलं बिल आहे, हे माओवाद्यांच्या विरोधातलं बिल आहे. अतिशय साधी सोपी सरळ व्याख्या करून तुम्ही आणू शकता. मला असं वाटतं की हे बिल राजकीय बिल आहे आणि हे राजकीय असल्यामुळे ह्या बिलाला आम्ही विरोध करतो आणि हे बिल सुधारून आपण परत आणावं, UAPA कायद्याच्या सगळ्या तरतुदींचा अभ्यास करावा. घाईघाईत आणलेल्या बिलाला मी विरोध करतो. आणखीन ह्या बिलावरती आमची डिसेंट नोट आहे, ती डिसेंट नोट आम्ही आपल्याकडे पाठवतो.